सध्या सिन्नर शहराला अनधिकृत अतिक्रमणाचा विळखा वाढला असून अतिक्रमण करणारे नागरिक हे कुठल्याही प्रकारचे नियमांचे पालन करीत नसून उलट निसर्गाच्या आड येऊन धोकादायक पद्धतीने अतिक्रमण करण्यासाठी कुठलेही पाऊल उचलण्यास तयार होत आहे. शहरातील आडवा फाटा भागातील पावसाळ्याचे पाणी वाहून नेणारा नाला चक्क मुरमाने बुजवण्यात आल्याने या परिसरात धोका निर्माण झाला आहे. नाशिक सिन्नर महामार्गालगत आडवा फाटा भागातील एम एस सी बीच्या भिंतीलगत होत असलेले हे अतिक्रमण पहा. आपल्या व्यवसायासाठी पुरेशी जागा उपलब्ध व्हावी या हेतूने पावसाळ्यातील पाणी वाहून नेणारा येथील नाला संबंधितांनी मुरुम टाकून बुजवला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी मुरुम टाकत असताना संबंधिताला कोणी विरोध केला नाही, हे विशेष. या परिसरात जोरदार पाऊस पडला तर सरदवाडी रोडवरून वाहणारे पाणी, महामार्गावरील पाणी या नाल्यात साचून ते वाहून जात होते. मात्र अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीने हा नालाच मुरुमाच्या सहाय्याने बुजवल्याने सर्व पाणी आता रस्त्यावर साचणार असल्याने अनेकांना त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. वेळीच याचे दुष्परिणाम ओळखून पुढे येणारे सर्व धोके लक्षात घेता येथील नाल्यातील मुरुम त्वरित काढून घेण्याची मागणी संबंधित विभागाला करण्यात येत आहे आणि या ठिकाणी होत असलेले धोकादायक अतिक्रमण त्वरित रोखावे अशी मागणी देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. S C N news साठी अक्षय गायकवाड.
मी आडवा फाटा संभाजी छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी उभा आहे. त्या ठिकाणी बऱ्याच भागातलं पाणी जमा होतं. तिकडं सिन्नर महाविद्यालयापासून, वंजारी मैदानापासून, इकडे S T D Rasal S T D पासून सर्व पाणी या आडवा फाटा जे ते जमा होतं. परंतु इथं मोरी बुजवण्याचं जे काही काम चालू आहे ते मला असं वाटतं योग्य नाही आहे. कारण इथं साचलेलं पाणी रस्त्यावर जर आलं तर त्याला जायला जर म्हणजे नाली नसेल तर मला वाटतं हे पाणी इथं थांबेल आणि त्याच्यामुळे इथं बरेचसे अपघात होण्याची शक्यता आहे. ही सर्वस्वी बांधकाम विभागाने त्याची दखल घ्यावी. त्यासाठी मी बांधकामाला विनंती करतो की या ठिकाणी जे काही अशा काही गोष्टी होतात, घर टाकण्याचे काम, त्यासाठी त्वरित पायबंद घालावा ही विनंती.